पाऊस कमी पडला तर उत्पादनामध्ये घट येते, पिकांचं तसंही नुकसान होतं. मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रामध्ये तब्बल एकवीस दिवसांचा पावसाचा खंड पडला आणि हातातोंडाशी आलेलं कांद्याचं पीक वजनामध्ये घट होणं किंवा आणि बऱ्याच गोष्टी ज्या होत्या त्या पिकाबरोबर घडल्या आणि ते वाया गेलं. बऱ्याच जणांना उत्पादन कमी आलं. पाऊस जास्त असेल तरीसुद्धा नुकसान होतं, वाहतुकीमध्ये नुकसान होतं, शेतातल्या कांद्याचं नुकसान होतं, काढून ठेवलेल्या कांद्याचं नुकसान होतं. आणि या सगळ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा जेव्हा पाऊस वाढतो तेव्हा तेव्हा असा अनुभव येतो की बाजारभाव वाढतात. मला अनेक शेतकरी मागच्या काही दिवसापासून विचारत आहेत की कर्नाटकमध्ये काय स्थिती आहे सध्या पावसाची, कुठल्या कुठल्या भागात पाऊस पडतो आहे, कुठल्या ठिकाणी पाऊस पडत नाही आहे आणि कर्नाटकचा नवीन कांदा जर बाजारात आला असेल तर त्या कांद्याचे काय बाजारभाव आहे, तो किती टक्क्यांवर किती प पद्धतीने म्हणजे कशा स्थितीत येतो आहे, त्याची आवक जी आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या कांद्याला काही धोका आहे का? आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ फार मोठा करून तुम्हाला बोर करणार नाही, काळजी करू नका. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे नवीन आहेत त्यांनी या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन करून तातडीनं सबस्क्राईब करून घ्या चॅनल. त्याच्यानंतर तुमच्या प्रतिक्रियांना उत्तर मी देतच असतो. याशिवाय लाईक करा, शेअर करा, ही चांगली माहिती ज्या कोणाला आवश्यक असेल त्यांच्यापर्यंत. बाजारभावाचे अंदाज आणि ज्यांना प्रीमियम माहिती पाहिजे असेल त्यांनी जॉईनचं बटन इथं दिलेलं आहे सबस्क्राईबच्या शेजारी, ते जॉईन करून आपण मेंबरशिप घेऊ शकतात. अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत, तुम्हालाही त्याचा लाभ घेता येईल. दुसरी गोष्ट, ताज्या माहितीसाठी, कारण मी एक ते दीड मिनिटाचे किंवा दोन मिनिटांचे व्हिडिओ सध्या तरी तयार करत नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण शॉर्ट्सच्या पद्धतीनं जर आवश्यकता पडली तर तसं करू. तर ताज्या माहितीसाठी तुम्ही इथे ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, जिथे जिथं मी बरेचदा मागच्या आठवड्यापासून कर्नाटकमधल्या कांद्याचे, बंगलोरचे, म्हैसूरचे असे बाजारभाव टाकत असतो. याशिवाय ताजे जे बाजारभाव आहे, लासलगाव असतील, पिंपळगाव असतील, ती पण माहिती तुम्हाला तिथं मिळेल. आता आपण मुख्य विषय जो आहे पावसाचा त्याकडे जाऊ. त्याआधी आजचे म्हैसूर आणि तिथले काय बाजारभाव आहे त्याचा थोडासा आपण आढावा घेऊ. माझ्यासमोर जी माहिती आहे त्यानुसार साधारण मागचा सगळा आठवडा जर आपण हे केला, आढावा घेतला, तर म्हैसूर आणि कर्नाटकच्या बंगलोर बाजारामध्ये साधारण वीस टक्के कांदा आता स्थानिक कांदा यायला लागला आहे आणि उरलेला जो ऐंशी टक्के कांदा जो आहे तो महाराष्ट्रामधनं जातो आहे.
त्यामुळे तिथल्या स्थानिक कांद्याचे जे बाजारभाव आहे ते साधारण बाराशे ते पंधराशे रुपयांपर्यंत आहे. बेल्लारी कांदा असेल, लाल कांदा असेल की जो आता नवीन कांदा या सीझनचा आहे. पण दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते साधारण साडे पंधराशे ते सतराशेपर्यंत आणि चांगल्या क्वालिटीचे असेल तर ते एकोणावीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. आजच्या बाजारभावाचा जर विचार करायचा झाला या स-, सगळ्या याच्यामध्ये तर ते पण आपण बघूया. त्याचे म्हैसूरमध्ये सुपर क्वालिटीचे जे कांद्याचे बाजारभाव आहे ते तब्बल अठराशे ते एकोणावीसशे रुपये पोहोचलेले आहेत. काही एजन्सी आहेत ते इथे बाजारभाव आणि त्या संदर्भातली माहिती शेअर करत असतात आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला ती देत असतो. तर हे झाले बाजारभावाच्या संदर्भात. माझ्याकडे आता कर्नाटकमध्ये पाऊस झालाय की नाही या संदर्भात कर्नाटकचे स्थानिक जे कन्नड दैनिक आहेत किंवा कृषी विभाग आहे तिथली मी माहिती जमा करून ठेवली आणि त्या माहितीच्या आधारे काही निष्कर्ष आपल्याला काढता येईल. त्यानुसार तुम्ही ठरवायचं की आता खरंच आपल्या कर्नाटकच्या कांद्याला किती घाबरायचं किंवा खरंच घाबरायचं आहे का आणि त्यामुळे बाजारभावावर काही परिणाम होणार आहे का. माझ्यासमोर जी माहिती आहे, सर्वात आधी मी तुम्हाला पंचवीस जुलैपर्यंतचे तिथल्या कृषी विभागाचे माझ्याकडे रिपोर्ट आहेत. त्यानंतर आपण पंचवीस जुलैनंतर जो पाऊस झाला जोरदार त्याची माहिती बघूया. तर कृषी विभागातल्या या सगळ्या रिपोर्टनुसार कुठल्या जिल्ह्यामध्ये जून महिन्यापासून किंवा या खरीपामध्ये कमी पाऊस झाला आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये त्यातले त्यात बऱ्यापैकी पाऊस झाला ते आपण आता तातडीनं बघूया आणि त्याच्यानंतर पावसाच्या संदर्भात माहिती घेऊया. माझ्यासमोर माहिती मी बघतोय. बंगळुरू अर्बनमध्ये म्हणजे शहरी भागात चोवीस टक्के कमी पाऊस पडला जून ते जून आणि जुलैमध्ये, एक जून ते पंचवीस जुलैपर्यंत. ग्रामीण भागात बेंगळुरूच्या एकोणचाळीस टक्के कमी पाऊस पडला. त्याच्यानंतर बंगळुरूच्या दक्षिण भागामध्ये त्रेचाळीस टक्के पाऊस कमी पडला. कोलार जिल्ह्याच्या कोलार जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस टक्के पाऊस पडला, इथं मोठी कमतरता आहे. त्यामध्ये चिकबल चिकबलापुरामध्ये शेहेचाळीस टक्के कमी पाऊस पडला. तुमकूरमध्ये अठरा टक्के कमी पाऊस पडला. हे नॉर्मल आहे, पण शेहेचाळीस, सत्तेचाळीस आणि त्रेचाळीस हे जरा काळजीचं कारण असतं एकूणच पिकाच्या दृष्टीने. चित्रदुर्ग जो कांद्याच्या संदर्भात चांगला समजला जातो त्याच्या संदर्भात आपण आधी बातमी अशी दिली होती की अनेकांनी पेरण्या केल्या, म्हणजे बी पेरलं पण ते उगवलंच नाही आणि ते वाया गेलं. हे जूनचं चित्र होतं. आता जुलैमध्ये पण ती स्थिती आहे. चित्रदुर्गमध्ये बत्तीस टक्के पाऊस कमी आहे.
दावणगेरीमध्ये सत्तावीस टक्के पाऊस कमी आहे. मैसुरू जिल्ह्यामध्ये अकरा टक्के पाऊस कमी आहे, हे नॉर्मल समजलं जातं. चमराजनगरमध्ये सत्ता सदोतीस टक्के पाऊस कमी आहे. मांड्यामध्ये चौवेचाळीस टक्के पाऊस कमी आहे. बेल्लारीमध्ये बत्तीस टक्के पाऊस कमी आहे. बेल्लारी हा पुन्हा कांद्याचा भाग आहे. विजापूर किंवा विजयनगरमध्ये मात्र नऊ टक्के अधिक पाऊस झालेला आहे. कोप्पळमध्ये एकोणचाळीस टक्के पाऊस कमी आहे. रायचूरमध्ये एकवीस टक्के पाऊस कमी आहे. कलबुर्गीमध्ये इथे हा पुन्हा पावसा कांद्याचा भाग आहे, पस्तीस टक्के पाऊस कमी आहे. यादगीरमध्ये त्रेचाळीस टक्के कमी आहे. बिदरमध्ये पंचेचाळीस टक्के, बेळगावीमध्ये अठ्ठावीस टक्के पाऊस कमी आहे. आणि आता बेळगावमध्ये काही ठिकाणी आधी कमी पाऊस होता, पण आता या आठवड्यामध्ये म्हणजे ऑगस्ट सुरू झाल्यानंतर प्रचंड पाऊस झाला आहे आणि तिथे कांद्याचा काही ठिकाणी बेल्ट असतो. आपल्याला कोल्हापूरच्या बाजूलाच लागून हा पट्टा आहे, तिथे कांदा घेतला जातो. आता बागलकोट इथे पावसाचे अठ्ठेचाळीस टक्के प्रमाण कमी आहे. हावेरीमध्ये शेहेचाळीस टक्के कमी आहे. आता बागलकोट हा जिल्हासुद्धा कांद्यासाठी ओळखला जातो आणि त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की जून आणि जुलैमध्येच कांद्याचा स्पेल पडला आहे, खंड पडला आहे आणि त्याच्या आधी मात्र पाऊस चांगला झाला होता. जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पावसाचं लवकर आगमन झालं, त्याच्या आधी कर्नाटकमध्ये झालेलं होतं एक काही दिवसांच्या फरकानं. चिकमंगळूर हा पावसाचा पुन्हा पट माफ करा कांद्याचा पट्टा, इथे पंधरा टक्के पाऊस कमी झाला. हासनमध्ये एकोणावीस टक्के कमी झाला. कोड कोडुकू हा इथे मात्र एक टक्का कमी झाला, नंतर तिथं वाढलेला आहे. काय नुकसान आहे ते आपण बघूया. त्याच्यामध्ये दक्षिण कन्नडमध्ये तीन टक्के जास्त झाला आहे, उडुपीमध्ये सात टक्के जास्त झाला आहे, उत्तर कन्नडमध्ये नऊ टक्के जास्त झाला आहे. आता उडुपी वगैरे हा भाग आहे, हा किनारपट्टीचा भाग आहे. उत्तर कन्नड हा किनारपट्टीचा भाग आहे. यंदा या किनारपट्टीच्या भागामध्ये अतिरिक्त पाऊस पडल्याचे काही बातम्या आहेत, काही हवामान अंदाजाने पण तसं दिलेलं आहे. आता कुठल्या भागामध्ये किती पाऊस आणि कसा पडला, जास्त पाऊस कधी पडला ते बघूया. आता याच्यानंतरची माझी क जी माहिती आहे वेगवेगळ्या बातम्यांच्या याच्यानुसार ती आहे एक ऑगस्टपासून तर साधारण आता अकरा ते बारा ऑगस्टपर्यंतची आहे. त्यामध्ये आपण कांद्याच्या जिल्ह्यामध्ये काय किती पाऊस जास्त आहे ते पण बघूया या सगळ्या याच्यामध्ये. आता सात आणि आठ ऑगस्टला कर्नाटकच्या उत्तरेकडे अनेक तालुक्यामध्ये अचानक जोरदार अनपेक्षित पावसाची नोंद झाली, विशेषतः विजयपुरा, बागलकोट, बेळगावी. आता बागलकोट बेळगावी हा पावसाचा प्रदेश आहे, तिथं आधी पाऊस कमी पडलेला आहे, आता तो जास्त पडला आहे. म्हणजे जेव्हा पिकाचं पोषण व्हायचं असतं किंवा तो उगवण त्याची व्हायची असते तिथं पाऊस त्रेचाळीस टक्के कमी आहे, मी आधी सांगितलं बा बेळगावीमध्ये सॉरी बागलकोटमध्ये. आणि नंतर मात्र तो पाऊस इतका आला की त्यातनं पिकाचं काय नुकसान होऊ शकेल वगैरे त्याचा तुम्हाला अंदाज येईल. इथे रस्ते, पूल आणि काही घरे पाण्याखाली गेली. शेतीवर या पावसामुळे तातडीने नुकसानीचे रिपोर्ट आलेले आहे स्थानिक माध्यमांमध्ये. डेक्कन हेराल्डनी या संदर्भात वार्तांकन केलेलं आहे. आता आठ ते अकरा ऑगस्टमध्ये I am डीनी आणि ॲग्रोमेटने दिलेल्या बुलेटिनमध्ये या ठिकाणी नॉर्थ इंटेरियर कर्नाटक म्हणजे दक्षिणेकडचा म्हणजे उत्तरेकडचा जो कर्नाटक जो पट्टा आहे, मध्य उत्तर मध्य कर्नाटक, त्या ठिकाणी जास्त पावसाचा किंवा अतिवृष्टीचा इशारा जारी केला होता. या ठिकाणी या काळामध्ये पाऊस पडला आणि अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलं, शेतमालाच्या हानीची तक्रार आहे. मात्र या संदर्भात कांद्याचं काही नुकसान झालं का त्याची मात्र बातमी आपल्याला मिळू शकली नाही. आता एक ते बारा ऑगस्टच्या दरम्यान अनेक अहवालानुसार धान, मका, कडधान्य, सूर्यफूल, कापूस आणि काही ठिकाणी स्थानिक जे काही पिकं आहे त्यामध्ये तिथं पाणी शिरलं किंवा पावसाने, वादळी पावसाने त्याचं नुकसान झालं आणि अशा काही तक्रारी त्याच्यामध्ये आहेत. विशेषतः उत्तर कर्नाटकमध्ये कमी अथवा मध्यम उंचीच्या पिकांचे पाणी साचून नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी कांद्याचं पण आहे, आता ते बघूया. आता काही मा बातम्यांमध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की कर्नाटकातील भागांमध्ये विशेषतः चित्रदुर्ग आणि बेल्लारी तसेच उत्तर कर्नाटकचा काही जो भाग आहे तिथे वरच्या पावसामुळे कांद्याचे पीक बुडाले आहेत, काही ठिकाणी त्यामुळे रोग पण पसरलेले आहेत. परंतु स्थानिक पातळीवर अजून याचं सर्वेक्षण झालेलं नाही, सर्वेक्षण सुरू आहे. त्यामुळे किती हानी झाली कांद्याची किंवा वेगवेगळ्या पिकांची त्याचा रिपोर्ट आपल्याला लवकरच येईल. डेक्कन हेराल्ड जे इंग्रजी दैनिक आहे त्यांनी आणि दिलेला अहवाल आणि याशिवाय भारतीय हवामान विभागाच्या काही याच्यानुसार या गोष्टी आहेत. आता कांदा उत्पादक जिल्हे कुठले आहे? बेळगाव, विजयपुरा म्हणजे बिजापूर, बागलकोट, धारवाड, गुलबर्गा, कलबुर्गी आणि बेल्लारी या जिल्ह्यांना कांद्याच्या लागवडीसाठी प्रमुख हे मानलं जातं या सगळ्या याच्यामध्ये. आता या जिल्ह्यांवर काय परिणाम झाला एक ते बारा ऑगस्ट ते आपण परत एकदा बघू. बेळगावी म्हणजे बेळगाव, बागलकोट आणि विजयपुरा या तीनही जिल्ह्यामध्ये सात ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान पुरेसा किंवा खूप पाऊस पडल्याचं वृत्त आहे. स्थानिक ज्या चर्चा आहे, फोटो व्हिडिओ त्याच्यामुळे पिकांमध्ये पाणी शिरल्याचं आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं, पूल आणि रस्ते बुडाल्याचं काही नुकसान होतं, पण काही ठिकाणी घरांच्या नुकसानीची नोंद आहे. कांद्याच्या ताज्या आणि र हे जे रब्बी याच्या जो हे होता त्या याच्यामध्ये माफ करा खरीप खरीपाचा जो होता या ठिकाणी पिकांमध्ये पाणी साचल्याचं आणि बुरशी आल्याचे काही रिपोर्ट आहेत. Deccan Herald, News nine, Agro Pages वगैरे अशा काही जणांनी याचं वृत्ता वृत्तांकन केलेलं आहे.
धारवाड, गदग आणि हावेरी या जिल्ह्यामध्ये पाणी साचणं, पीक नुकसान, स्थानिक रिपोर्टनुसार काही ठिकाणी मका आणि तुरीचं नुकसान झालेलं आहे. मात्र कांद्याचं नुकसान झालंय किंवा कसं आहे याच्या नोंदी नाही आहेत, याच्या नोंदी कमी आहे. मात्र पाणी साचल्यामुळे काही ठिकाणी कांद्याचं नुकसान झाल्याचं किंवा त्यातली काय असेल तर कांदा सड होऊ शकतो अशी शंका किंवा अशी भीती तिथं व्यक्त करण्यात आली आहे. आता पुढे बघूया. बेल्लारी, चित्रदुर्ग या परिसरामध्ये मका आणि कांदा या ठिकाणी नुकसान नोंदवलं गेलेलं आहे. विशेषतः मैदानी भागात पाणी साचलं होतं, शेतामध्ये पाणी साचलं होतं, तो भाग पाण्याखाली बुडाला होता. आता याच्यामध्ये कितपत नुकसान झालंय किंवा काय याचं अजून शासकीय नोंदी नाही. कृषी विभाग त्याच्या नोंदी घेईल आणि त्याचं त्या त्या पद्धतीनं येईल, ती माहिती तुम्हाला मिळेल. आता आठ ते अकरा या आठवड्यामध्ये आणखी काही जे होता तिथेही पावसाचा इशारा देण्यात आले होते. अनेक ठिकाणी तिथं पाऊस जोरात पडलेला होता. अशा पद्धतीचा हा सगळा रिपोर्ट आहे. एकूण माझ्याकडे जो काही याच्यामध्ये आहे, आणखी एक आपण कन्क्लुजन तिथं काही मी काढून ठेवलं ते बघूया. चित्रदुर्ग आणि बेल्लारी या जिल्ह्यांमध्ये जे कांद्याचे प्रमुख जिल्हे आठ आणि नऊ ऑगस्टच्या दरम्यान तातडीची आणि म्हणजे ज्या ज्याला दखल घेता येईल अशा पद्धतीची कांद्याची हानी झालेली आहे, तिथं स्पष्ट नुकसान दिसलेलं आहे. विजयपुरा, बागलकोट, गदग आणि कोप्पल या ठिकाणी अतिवृष्टीमुळे म्हणजे ज्यांनी बी बी पेरलं असेल ते बुडून जाणं, ते हे जाणं अशा प पद्धतीची पिकांची हानी झाली. कांद्याची मात्र विशेष अशी नोंद तिथं दिसून आली नाही. एकूणच सगळ्या राज्याचा आत्ताच्या या आठ दिवसांचा किंवा आत्ताच्या पावसाचा आढावा जो घेतला तर असं लक्षात येतंय की या राज्यामध्ये बुरशीजन्य रोगाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. अर्थात खरीपाचा म्हणजे अर्ली खरीपाचा कांदा त्यांचा निघालेला आहे, काहींचा निघण्याच्या तयारीत आहे, जो निघण्याच्या तयारीत आहे तो खराब झालेला आहे आणि जो लागवडीच्या आधी होता म्हणजे ज्यांनी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये लागवड केली कांद्याची पण ती उगवलीच नाही असंही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्याच ठिकाणी पावसांचा पावसाचा आधी खंड पडला, तो किती पडावा तर तीस ते त्रेचाळीस टक्क्यांपर्यंत तो खंड आहे, विशेषतः कांदा उगवणाऱ्या जिल्ह्यामध्ये. आणि नंतरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये अति पाऊस झाला, त्यातल्या कांदा उत्पादक जिल्ह्यांमधलं किती पाऊस झाला ते आपण बघितलं. आणि एकूण तुमच्या लक्षात येईल की आता बाजारामध्ये जो कर्नाटकचा कांदा तिथल्या स्थानिक बाजारामध्ये येतोय त्याचं प्रमाण वीस टक्के आहे आणि आत्ताचं आपल्या कांद्याचं प्रमाण आजही ऐंशी टक्के आहे. नाशिकच्या किंवा महाराष्ट्राच्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळतो आहे रोजच्या रिपोर्टनुसार.
मला आणखी अनेक जण प्रश्न विचारतात की या सगळ्या याच्यामध्ये मग कर्नाटकचा कांदा कधी सुरू होईल, या जोरामध्ये किंवा काय ज्याला चांगल्या पद्धतीने त्याची आवक कधी सुरू होईल, तर त्याच्यासाठी तुम्हाला आणखी काही काळ थांबावं लागेल. म्हणजे असं होऊ शकतं की ऑगस्टचा संपूर्ण महिना कदाचित कर्नाटकच्या कांद्याची आवक आहे ती वीस टक्के पंचवीस टक्के अशाच पद्धतीची राहू शकते, असा अंदाज व्यापाऱ्यांनी दिला आहे, माझा किंवा ॲग्रो शिवारचा नाही. पण एकूण तुम्ही हा सगळा बघितला, त्याच्यामध्ये आपण कृषी विभागाचा अंदाज बघितला, कर्नाटकच्या पावसाचा काय कुठं खंड पडला तो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या सगळ्या याच्यात त्याच्यावरनं आपण माहिती घेतली की काही ठिकाणी जे जे कांद्याचे जिल्हे आहेत तिथे नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी उगवणीच्या किंवा पोषण भरणाच्या काळामध्ये नुकसान आहे, पा पाणीच नसल्यानं, काही ठिकाणी नंतर आलेल्या पावसामुळे नुकसान केलं आहे. त्यामुळे त्याचा परिणाम यंदाच्या अर्ली खरीप जो ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये बाजारात येईल त्या याच्यामध्ये त्याचं त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि जो खरीपाचा कांदा आहे ज्यांनी लागवड केली असेल तर त्या एकूण सगळ्या पावसाच्या वातावरणामुळे त्याच्यावर फंगल इन्फेक्शन किंवा जे एरवी आपल्या पावसामुळे किंवा धुक्यामुळे होणारे जे आजार आहेत त्या पद्धतीची तुम्हाला माहिती आहे, तर तसं होण्याची शक्यता आहे. सध्या तरी कर्नाटकच्या कांद्याच्या संदर्भात ही सगळी माहिती आहे. याच्यावरनं आता तुम्हाला अंदाज येईल की आपले कांद्याचे बाजारभाव हे वाढणार आहेत की घटणार आहेत. सध्या महाराष्ट्राच्या कांद्याचा विचार करतात, महाराष्ट्राच्या बाजारपेठेंचा विचार करतात, कांद्याचे बाजारभाव हे स्थिर आहे, काही ठिकाणी एक ते दोन रुपयांनी वाढत आहेत. बांगलादेशच्या कांद्याच्या संदर्भात मी सकाळीच सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये मागणी सुरू आहे. काही ठिकाणी बांगलादेशचा कांदा हा काय त्याला खुशकीचा मार्ग तर म्हणता येणार नाही, स्मगलिंगच्या पद्धतीने जातो आहे, अगदी बॉर्डरवरूनही जातो आहे, म्हणजे कलकत्ताच्या याच्यावरनंही तो जातो आहे. मात्र असं सांगितलं जातंय का हा तो ब्लॅकच्या माध्यमातून जातोय, म्हणजे काय कोणाला पैसे देऊन वगैरे असं देवाणघेवाण असं सांगतात. अर्थात याला मी काय फार अशी पुष्टी करत नाही. त्यामुळे तो कांदा जरी बा बा बांगलादेशला पोहोचत असला तरी त्याचा फायदा फारसा शेतकऱ्यांना उपयोग होत नाही, कारण जे निर्यातदार आहेत त्यांना त्यात बऱ्याच ठिकाणी देवाणघेवाणी करावं लागतात, त्यांचा कांदा जातोय एवढाच आनंद आहे. त्याचा I P permit कधी सुरू होईल काय त्याविषयी आपण चर्चा करूच. कर्नाटकच्या संदर्भात आपली काय मतं आहेत, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का किंवा आणखी तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती पाहिजे असेल त्याची जरूर इथे कमेंटमध्ये मला प्रतिक्रिया द्या. जोडून राहा, आपण अशीच माहिती वेगवेगळ्या पद्धतीनं या आठवड्यात बघणार आहोत. तोपर्यंत परवानगी द्या. नमस्कार.